सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथजी कुळधरण सर आणि समस्त सावित्रींच्या लेकींना माझा जय ज्योती जय सावित्री. मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, भंडारा, आज आपणापुढे महात्मा ज्योतिरावांनी लिहिलेला शिवाजीचा पवाडा या विषयावर भाष्य करणार आहे. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी लोकहितार्थ केलेला पवाडा मुंबईत ओरिएंटल छापखान्यात सन अठराशे एकोणसत्तर साली छापला गेला. त्या काळी फक्त सहा आणे किंमत असलेला हा पवाडा ज्योतिबांनी सहस्त्र युगापर्यंत मार्गदर्शक ठरेल असा लिहिलेला आहे. कुळवाळी भूषण पवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजीचा अशी दमदार सुरुवात करीत ज्योतिबांनी वीररसपूर्ण हा पवाडा स्वहस्ते रचला आहे. कुणबी, माळी, महार मांगांसकट समस्त बहुजनांना समजण्यासाठी ज्योतिबांनी पोवाड्यासाठी रांगडी भाषा वापरून बहुजनांच्या शब्दातून शिवराय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविला. शिवराय समजून घ्यायचा असेल तर तो सर्वच अंगाने अभ्यासावा लागतो. शिवरायांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात केलेल्या कार्याला तोड नाही. धर्मव्यवस्था, राजव्यवस्था, समाजकारण, राजकारण, न्यायव्यवस्था, अर्थव्यवस्था, महसूल, शेती, भाषा, शिक्षण, राष्ट्र या सर्व गोष्टींना स्पर्श करणारे जगातील एकमेव राजे म्हणजे स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती. ज्योतिबा हे संशोधक, अभ्यासक आणि विचारवंत होते. त्यामुळे ते कोणतीही रचना करण्यापूर्वी कठोर गृहपाठ करीत असत. शिवरायांचा पोवाडा रचण्यापूर्वी त्यांनी संस्कृतीचा, इतिहासाचा आणि वास्तवाचा आधी शोध घेतला. चिंतन मनन करून ऐतिहासिक घटकांचा अभ्यास करून सर्वसामान्यांना कळेल अशा शब्दातून रयतेचा राजा अशी वास्तव प्रतिमा रेखाटली. ज्योतिबांनी या पवाड्यात संस्कृत शब्द अजिबात वापरले नाहीत. जाणीवपूर्वक शब्दांची निवड करून जनतेच्या भावभावना जाणणारा, त्यांच्या सुखदुःखांना जपणारा असा हाडा मासाचा राजा रयतेसमोर आणला. आपली रचना बहुजनांना समजण्याजोगी असावी हाच त्यांचा मूळ हेतू होता.
ज्योतिबांची लेखणी विविध भावभावना प्रसंग लीलया रेखाटते हे शिवाजी राजांच्या पोवाड्यातून दिसते. राजे शिवरायांचे व्यक्तिमत्व त्यांच्या पराक्रमाविषयी लिहितानाच लढवय्या जिजाऊ पतीच्या सहवासाशिवाय एकाकीपणे शिवबाला सांभाळतात, त्याला घडवितात. या माय लेकांच्या नात्यातील नाजूक भावभावनांचेही नेमके वर्णन मायेच्या ममतेनं ज्योतिबा करताना दिसतात. ते म्हणतायत, नित्यपतीचा आठव डोंगर दुःखाचे झाले, घर सवतीने घेतले, छाती कोट करून सर्व होते साठविले, मुखमुद्रेने फसविले, चतुर शिवाजीने आईचे दुःख ताडिले, पित्यास मनी त्यागिले. आईने हृदयात लपविलेले दुःख शिवबाने ओळखले आणि आईचे हे स्वप्न साकार करण्यासाठी आयुष्यभर झटले. दादाजी कोंडदेव हे शिवरायांच्या गुरुस्थानी असूच शकत नाही हे सांगताना ज्योतिबा म्हणतायत, मासा पाणी खेळे, गुरु कोण असे त्याचा, पवाडा गातो शिवाजीचा. पाण्यात खेळणे हा माशाचा स्वभाव आहे, त्याला प्रशिक्षणाची गरज नाही. तसेच शिवाजीने राज्य स्थापन करणे हे त्याचे स्वतःचे कर्तृत्व आहे. राजे शिवाजींच्या गुरुपदी दादोजी असणे ही बाब थोपविण्यात आलेली आहे असे स्पष्ट परखड मत ज्योतिबा व्यक्त करतात. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व, त्यांचा पराक्रम, चतुराई, बंधुप्रेम, मातृप्रेम या साऱ्या पैलूंचे विविधांगी दर्शन ज्योतिबा पवाड्यातून घडवितात. रयतेचा राजा कसा असावा तर चतुर सावधानपणाला, सोडिले आधी आळसपणाला, लहान मोठ्या पागेला नाही कधी विसरला. शिवकाळानंतर राणीची सत्ता आली, बहुजन पुन्हा नाडल्या गेला, याचेही प्रत्ययकारी वर्णन करायला ज्योतिबा विसरत नाही. सत्ता तुझी राणीबाई, हिंदुस्थानी जागृत नाही, जिकडे तिकडे ब्राह्मणशाही, डोळे उघडून पाही, चहूकडे भटशाही, कुणब्या कुणब्याची दाद नाही, ज्योती म्हणे धाव घेई दृष्टा पासोनी. अठराशे एकोणसत्तर साली लिहिलेला हा पवाडा म्हणजे खऱ्या अर्थाने शिवरायांच्या कार्याचा जागर आहे. एक हजार ओव्यांचा हा कुळवाळी भूषण पोवाडा गो ब्राह्मण प्रतिपालक ही ओळख पुसून टाकणारा आहे. महाराजांवरील प्रेम, श्रद्धा, भक्ती आणि महाराष्ट्राच्या राज्याबद्दलची अस्मिता जागविणारा हा पवाडा आहे.
ज्योतिबांचे शिवराय हे प्रेरणास्थान होते. त्यांच्याच प्रेरणेतून ज्योतिबांनी प्रबोधनाचा गाडा पुढे चालविला. समाधी शोधल्यानंतर अठराशे सत्तरपासून शिवजयंती साजरी करण्याचा जो फुल्यांनी विडा उचलला होता तो अठराशे नव्वद पर्यंत म्हणजेच आपल्या मृत्यूपर्यंत अविरत चालविला. आजही आपण मोठ्या संख्येने शिवजयंती साजरी होताना पाहतो, पण त्याचे स्वरूप दिवसेंदिवस दिखाऊ होत आहे. डीजेच्या तालावर नाचणारी आणि हातात झेंडे घेऊन मिरवणारी तरुणाई पाहिली की शिवरायांनी पुन्हा एकदा जन्म घ्यावा आणि अराजकतेला आळा घालावा असे वाटून जाते. पोवाड्याच्या शेवटी ज्योतिबा म्हणतायत, जिजीबाईचा बाळ काळ झाला यवनाचा, पवाडा गात.